D N News Marathi, आवाज जनसामान्यांचा.
बाभुळगाव तालुक्यातील दाभा गावातील आरोग्य उपकेंद्र मागील एक ते दोन महिन्यांपासून बंदच पडले. चार कर्मचारी नेमलेले असूनही कोणीही हजेरी न लावताच नागरिकांना मूलभूत आरोग्य सेवांपासून वंचित राहावं लागतंय. परिणामी संतप्त ग्रामस्थांनी आणि सरपंचांनी उपकेंद्राला कुलूप ठोकत प्रशासनाचं लक्ष वेधलं. ग्रामस्थांनी वेळोवेळी तक्रारी करूनही कोणतीही कारवाई झाली नाही. गावातील रुग्णांना किरकोळ उपचारासाठी सुद्धा खासगी दवाखान्यांकडे धाव घ्यावी लागतीये. यामुळे आर्थिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागतो, असे गावकऱ्यांनी सांगितले. आम्हाला सरकारने नेमलेले कर्मचारी गावात हवेत. उपकेंद्र कार्यरत नसेल तर त्याचा फायदा कसला? प्रशासनाने तात्काळ पावले उचलून नियमित कर्मचारी हजर करावेत, अशी मागणी सरपंच आणि ग्रामस्थांनी केली. आरोग्य केंद्रावरच कुलूप ठोकण्याच्या घटनेतून ग्रामस्थांचा संताप किती उफाळून आला हे स्पष्ट होते. उपकेंद्राच्या निष्क्रियतेमुळे गावातील महिला, ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलांना सर्वाधिक त्रास सहन करावा लागतोय. गावकऱ्यांच्या आंदोलनामुळे आता प्रशासनाचं लक्ष वेधलं गेलं असलं तरी प्रत्यक्षात कर्मचारी कितपत लवकर कार्यरत होतील याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, D N News Marathi, Yavatmal.